Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. आजकालच्या धावपळीच्या या जगात इच्छा असूनही स्वच्छतेसारख्या घराला घरपण देणाऱ्या मूलभूत क्रियाही दुर्लक्षित राहतात. याच समस्येचे निवारण करण्यासाठी पुण्यातील सिद्धी कुलकर्णी यांनी सुरुवात केली सिद्धी हायजीनची.
नमस्कार, मी सिद्धी कुलकर्णी, अ, सिद्धी हायजीन डीप क्लिनिंग सर्व्हिसेसची ओनर. Welcome to चकचकीत वर्ल्ड. माझं बेसिकली शिक्षण झालं आहे बी एस सी झुऑलॉजी आणि त्यानंतर एम एस डब्ल्यू. काही कालावधीपर्यंत मी नोकरी केली आणि त्यानंतर मग हा व्यवसाय सुरू केला.
सिद्धी हायजीन डीप क्लिनिंग सर्व्हिसेस म्हणजे स्पॉटलेस, धूळविरहित स्वच्छतेची सेवा देणारे एकमेव क्लिनिंग सोल्युशन. वन रूम किचनच्या फ्लॅटपासून ते मोठ्या कारखान्यांपर्यंत साडेसात वर्षांपासून डीप क्लिनिंग सर्व्हिसेस देण्यामध्ये सिद्धी हायजीन कार्यरत आहे.
सिद्धी हायजीन डीप क्लिनिंग सर्व्हिसेसची मुळात कन्सेप्ट अशी आहे की आम्ही स्पॉटलेस आणि धूळ विरहित क्लिनिंग करतो आणि याच्यात आमची एक्सपर्टी आहे. हा व्यवसाय साधारणतः साडेसात वर्षापूर्वी सुरू केला. आता ऑक्टोबरमध्ये आठ वर्ष पूर्ण होतील.
सुरुवातीला केवळ दोन लाखांची गुंतवणूक करून सुरू केलेला हा व्यवसाय आज बारा जणांना रोजगार देऊन सुमारे बारा ते वीस टक्के नफा मिळवून देणारा ठरला आहे. स्वावलंबनाच्या विचारातून सुरू केलेला हा व्यवसाय आज उद्योग विश्वात सहा ते सात कोटींची उलाढाल करत आहे.